प्लीज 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 अध्यक्ष महाराज नंतर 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 अध्यक्ष महाराज प्रश्न नंतर प्रश्न उत्तर या प्रश्न क्रमांक नऊ हजार पंचवीस मुख्यमंत्र्यांनी अध्यक्ष महाराज प्रश्नाला मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे तरी अध्यक्ष जिल्हा परिषदच्या शाळेच्या भवितव्य या संच मान्यतामुळे मुळे थोडं धोक्यात आलेलं आहे शिक्षक समोर मोठे आव्हान उभं आहे त्यामुळं आज सदर संच मान्यतेच्या निकषात बदल करणार आहे का कारण या यापूर्वी संच मान्यतेनुसार जिल्हा शाळा जिल्हा परिषदच्या शाळेसमोर विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार शिक्षण व मुख्य मुख्याध्यापक पदे निर्माण होतात त्यामुळं चोवीस पंचवीस संच मान्यतेच्या निकषाप्रमाणे या शिक्षण विभागाने जाहीर केल्यामुळं मराठी शाळा भवितव्य धोक्यात आलेलं आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये शासन विचार करणार आहे का आणि दुसरा प्रश्न असा आहे की साहेब अध्यक्ष महाराज थोडं स्कोपच्या बाहेर आहे तरी आपल्या या ज्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातील शिक्षक लोक का। आझाद मैदानावर गेले चार दिवसापासून उपोषणला बसलेले आहेत त्या संदर्भात त्यांचा अनु टप्पा अनुदानाच्या संदर्भात आपण लवकरात लवकर निर्णय घेणार का अध्यक्ष महोदय पंधरा तीन दोन हजार चोवीसचा जो काही शासन निर्णय आहे या शासन निर्णयामुळे प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी इयत्ता नववी आणि दहावीच्या निकषांमध्ये जे काही थोडे बदल झाले आहेत त्याच्यामुळे हा जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे या संदर्भामध्ये शासन शासनाने त्या ठिकाणी आ, या निकषांमध्ये शिथिलता देण्याच्या अनुषंगाने शिक्षण संचालक यांच्याकडून प्रस्ताव आता प्राप्त झालेला आहे त्या प्रस्तावावर सकारात्मक त्या ठिकाणी शासन निर्णय करेन परंतु अध्यक्ष महोदय या पाठीमागची भूमिका अशी आहे की जी काही आपली पटसंख्या कमी होते आहे ती पटसंख्या टिकली पाहिजे या भावनेतून यापूर्वीचा शासन निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला होता आणि म्हणून कोणही शिक्षक म्हणजे शिक्षकाविना शाळा पण राहणार नाहीत कुठलीही शाळा बंद होणार नाही आणि शिक्षकांचं जर एक्सेस झाले तर त्यांचं समायोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे दुसरा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये जे काही शिक्षक का, बंधू भगिनींचं चा आंदोलन चालू आहे मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधणार आहेत आणि त्या संदर्भातला चर्चा करून निर्णय केला जाईल